Shri Swami Samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, आज आपण माता लक्ष्मी आपल्या घरी येण्यापूर्वी कोणते 5 शुभ संकेत देत असते आणि जर तुम्ही हे 5 शुभ संकेत ओळखू शकलात तर तुम्ही सुद्धा मालामाल बनू शकता आणि तुम्हालाही समजेल की माता लक्ष्मीचे आगमन आता आपल्या घरामध्ये होणार आहे. मैत्रिणींनो, बघा, आपल्या हिंदू धर्माची अशी मान्यता आहे की माता लक्ष्मी हिच्या कृपेशिवाय आपली आर्थिक प्रगती होऊच शकत नाही आणि म्हणूनच लोक माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करतात. रोजच्या रोज माता लक्ष्मीची पूजा अर्चना करत असतात. माता लक्ष्मीच्या पूजेविना सुख, समृद्धी आणि धनाची अपेक्षा ठेवणं निष्फळ आहे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो अशा घरामध्येच नेहमी सुख आणि समृद्धी असते. असं म्हणतात की जेव्हा माता लक्ष्मी एखाद्या जागेचा त्याग करते तेव्हा त्या जागेवर अंधकार आणि निराशा पसरून जाते. आणि अशी सुद्धा मान्यता आहे की जेव्हा एखाद्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करते तेव्हा त्याच घरामध्ये अनेक प्रकारचे शुभ संकेत सुद्धा मिळायला सुरुवात होतात. तर मैत्रिणींनो, आपण हे आज जाणून घेणार आहोत की कोणते असे शुभ संकेत आहेत की जी माता लक्ष्मी घरी येण्यापूर्वी आपल्याला देत असते. तर आपण जाणून घेऊया माता लक्ष्मी घरी येण्यापूर्वी कोणते शुभ संकेत देणार आहे आणि त्याचबरोबर ते शुभ संकेत मिळाल्यानंतर आपण काय करायचे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी निवास करून राहील. मैत्रिणींनो, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. बघा, सर्वात पहिला जो संकेत आहे तो आहे मधमाशांचा पोळा. जर तुमच्या घरामध्ये कुठल्याही ठिकाणी मधमाशी येऊन तिचं घर बनवत असेल तर हा माता लक्ष्मीच्या तुमच्या घरी आगमन होण्याचा एक महत्त्वपूर्ण संकेत आहे, हे समजून जा. मैत्रिणींनो, तुम्ही कुठेही पहा, घरामध्ये कुठेही जर मधमाशाने त्यांचा पोळा बनवला असेल तर तुम्ही पहा त्या घरामध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध असतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा त्या घरामध्ये स्थायी निवाससुद्धा होईल. कुठल्याही घरात जर मधमाशी येऊन तिचा पोळा बनवत असेल तर काही दिवसातच त्या घराची आर्थिक स्थिती बदलायला सुरुवात होते आणि धनासंबंधी ज्या काही त्यांच्या अडचणी आहेत त्या संपायला लागतात. माता लक्ष्मी साक्षात तुमच्या घरात विराजमान होणार आहे हाच संकेत ती तुम्हाला देत असते. मैत्रिणींनो, दुसरा जो संकेत आहे ते जाणून घेण्यापूर्वी एक तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्ट सांगू इच्छिते. हिंदू धर्मामध्ये गोमातेला अत्यंत पूजनीय समजले गेले आहे. गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवतांसोबत माता लक्ष्मीचा वाससुद्धा असतो असं म्हटलं जातं. वेद असो, पुराण असो, ज्योतिषशास्त्र असो किंवा भगवद्गीता, या सर्व ठिकाणी गोमातेची पूजा करावी असे सांगण्यात आले आहे. परंतु जेव्हा पण आपण बाहेर जातो तेव्हा पाहतो की हीच गोमाता रस्त्यावर इकडे तिकडे भटकत असते आणि कधी कुठल्या वाहनाच्या समोर येऊन तिचा अपघात देखील होतो. त्याचबरोबर कधी कधी गोमाता अन्नाच्या शोधामध्ये इकडे तिकडे फिरत असते, तेव्हा एखादा चांगला माणूस असतो, तो तिला काहीतरी खायलाही देतो. परंतु काही लोक असे असतात जे गोमातेला काही खायला देत नाहीत, तर उलट तिला मारून तिथून पळवून लावतात. बिचारी मुकी असल्यामुळे कोणाला काही सुद्धा बोलू शकत नाही. पण जेव्हा पोटामध्ये भूक वाढते आणि तिला खायला काहीच मिळत नाही तेव्हा रस्त्यावर तिला जे काही दिसतं, जसं की प्लास्टिकच्या पिशव्या, कपडे, चपला, काहीही जे काही तिला दिसतं ते गोमाता खायला सुरुवात करते आणि अशा प्रकारे सगळी घाण गोमातेच्या पोटामध्ये साठवून राहते. त्यामुळे गोमातेचं पोट खराब होते आणि खूप वाईट पद्धतीनं गोमातेचा मृत्यू देखील होतो. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीने नम्र विनंती आहे की जेव्हा पण तुम्ही गोमातेला पाहाल तेव्हा तिला एक भाकरी नक्कीच खायला द्या. गोमातेची सेवा करणं यापेक्षा मोठं पुण्य दुसरं कोणतंच नाही. जर तुम्ही गोमातेच्या पोटाची आग शांत केली तर रस्त्यावरील घाण कचरा खाण्यापूर्वी तुम्ही तिला वाचवलं तर लक्ष्मी माता तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घराची नक्कीच भरभराट करेल. तर तुम्हाला जर हे माझे व्हिडिओ पटत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा मैत्रिणींनो, माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले गेले आहे. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपादृष्टी असते त्या व्यक्तीला त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी देखील असते आणि धनाची कोणत्याही प्रकारची समस्या नसते, कमतरता नसते. त्यातला दुसरा संकेत आहे घरामध्ये चिमणीने घरटे बनवणे. ज्योतिषशास्त्रानुसार कबूतर सोडून दुसरा कोणताही पक्षी तुमच्या घरामध्ये घरटं बनवत असेल तर त्या घरामध्ये तो पक्षी अंडे देत असेल तर ही खूपच शुभ गोष्ट मानली जाते. याचा अर्थ हाच असतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे नवीन नवीन मार्ग मिळणार आहेत. नवीन नवीन मार्गाने तुमच्याकडे पैशांची आवक येणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या तुमच्या घरामध्ये स्थायी निवास करणार आहे. तर बघा, कोणतीही चिमणी जर तुमच्या घरामध्ये घरटे बनवत असेल आणि त्या घरट्यामध्ये अंडे देखील देत असेल आणि त्या अंड्यामधून जर पिल्लं जन्माला येत असतील तर हा देखील एक खूपच शुभ संकेत आहे आणि काही दिवसातच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे व माता लक्ष्मीच्या आगमनामुळे तुमचे जे काही संकट आहे, जे काही वाईट दिवस आहेत ते देखील संपून जाणार आहेत. हा देखील महत्त्वाचा संकेत असतो. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये 3 पाली एकत्र दिसल्या तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठेही 3 पाली जर एकत्र दिसत असतील तर हा देखील एक चांगला संकेत आहे. जर त्या पाली एका लाईनमध्ये असतील तर समजून जा की आता नक्कीच तुमचे दिवस बदलणार आहेत, तुमची चांगली वेळ सुरू होणार आहे. हा माता लक्ष्मीचा तुमच्या घरी स्थायित होण्याचा शुभ संकेत आहे. बघा, पुढचा संकेत आहे स्वप्नामध्ये पाऊस पडत असताना दिसणे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला स्वप्नामध्ये जर पाऊस पडत असताना पाहिला असेल तर समजून जा की लवकरच तुमच्यावर पैशांचा पाऊस देखील पडणार आहे.
असा याचा अर्थ होतो. माता लक्ष्मी लवकरच तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा करणार आहे. वाहते पाणी याच गोष्टींचा संकेत आहे की तुमच्या अडचणी आता लवकर संपणार आहेत, तुमच्या अडचणी पाण्याबरोबर वाहून जाणार आहेत. तर अशी परिस्थिती जर तुम्ही तुमच्या स्वप्नामध्ये पाऊस पडत असताना पाहत असाल तर समजून जा की लवकरच तुमच्या घरामध्ये आता माता लक्ष्मी आगमन करणार आहे. मैत्रिणींनो, पुढचा संकेत जाणून घेण्यापूर्वी एक तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट सांगू इच्छित आहे की आयुष्यात तुम्ही अशी भरपूर लोकं पाहिली असतील की त्यांच्या आयुष्यात खूप मेहनत करत असतात, परंतु त्याचबरोबर तुम्ही अशी लोकंसुद्धा पाहिली असतील की जी खूप कमी मेहनत करूनही पुढे निघून जातात. काही लोक आयुष्यभर मेहनत करतात, परंतु त्यांना ते मिळत नाही जे त्यांना मिळायला हवं. त्यांचं पूर्ण आयुष्य गरिबीत व्यतीत होत असतं, अडचणींमध्ये, संकटांमध्येच व्यतीत होत असतं. घरामध्ये बायको नीट वागत नाही किंवा नवरा व्यवस्थित वागत नाही, मुलं तुमचं म्हणणं ऐकत नाहीत किंवा तुम्ही वृद्ध झाला आहात आणि तुमची मुलं तुम्हाला त्रास देत आहेत. मैत्रिणींनो, हे सर्व जर काही नियमांचे पालन केले तर अडचणीपासून आपण अगदी सहज सुटका मिळवू शकतो. मैत्रिणींनो, यासाठी आपल्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेल्या काही गोष्टींचं पालन करायचं असतं आणि याचबद्दल माहिती आपल्याला आम्ही देत असतो. वेगवेगळे नियम, वेगवेगळ्या पद्धती, वागण्याच्या सवयी, आणखीन तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, ही सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओजमधून तुम्हाला देत असतो. बघा, तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्याही जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, खूप संकटं आहेत, तर तुम्हाला आनंदी जीवन जगायचं आहे तर आत्ताच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. बघा, तिसरा संकेत आहे, जर माता लक्ष्मीचे घरामध्ये आगमन होण्याचा पुढचा संकेत आहे तो शंखांचा आवाज ऐकायला येणे. शंख हा खूपच प्राचीन वाद्य आहे. शंखाला हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. शंखाचा ध्वनी हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत समजला जातो. त्याचबरोबर शंख वाजवूनच माता लक्ष्मीच्या आगमनाचे स्वागत केले जाते. जर सकाळी तुम्हाला कुठूनही शंख वाजण्याचा आवाज ऐकू येत असेल तर तुम्ही समजून जा की लवकरच माता लक्ष्मीचे तुमच्या घरामध्ये आगमन होणार आहे. शंख हा भगवान श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच शंखाचा ध्वनी ऐकायला येणे हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा एक मोठा संकेत मानला जातो. पुढचा संकेत आहे स्वप्नामध्ये लाल रंगाची साडी नेसलेले पाहणे. लाल रंगाची कोणत्याही स्त्रीने जर साडी नेसलेली असेल तर बघा, तुम्हाला समजून जायचं की लवकरच माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होणार आहे. लाल रंग हा माता लक्ष्मीच्या खूप आवडीचा रंग आहे. त्यामुळे जर तुम्ही कोणी लाल रंगाची साडी नेसलेली स्वप्नामध्ये पाहिलं किंवा स्वतः नेसलेलं पाहिलं तर हा खूपच शुभ संकेत आहे. त्याचबरोबर सफेद रंगाचा हत्ती स्वप्नामध्ये पाहणं हा देखील खूप मोठा शुभ संकेत आहे. असं मानलं जातं की सफेद हत्ती ज्या ठिकाणी दिसतो त्या ठिकाणावर गुप्तधन गाडले गेल्याचा सुद्धा एक संकेत आहे आणि हा संकेत तुम्हाला आकस्मिक धनलाभ घडवून आणू शकतो. त्यामुळे जर स्वप्नामध्ये सफेद हत्ती दिसत असेल तर हा सुद्धा माता लक्ष्मीच्या आगमनाचा एक मोठा संकेत आहे.
पुढचा संकेत आहे कुमारिका कन्येला झाडू मारताना पाहणे. मैत्रिणींनो, जर तुम्ही घरातून बाहेर कोणत्याही कामानिमित्त जात असाल आणि बाहेर जात असताना घराच्या बाहेर कुठलीही कुमारिका कन्या तुम्हाला झाडू मारताना दिसत असेल तर हा एक खूप चांगला शुभ संकेत मानला जातो. कन्या म्हणजे 9 वर्षाचे कमी वयाची बालिका. जर अशी 9 वर्षापेक्षा कमी वर्षाची बालिका तुम्हाला घराबाहेर झाडू मारताना दिसत असेल तर हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा एक शुभ संकेत समजला जातो. झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक समजले जाते. झाडू हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अशामध्ये जर सकाळी तुम्ही कुठेही जात असताना झाडू मारताना जर बालिका दिसत असेल तर हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा एक संकेत समजला जातो. पुढचा संकेत आहे घुबड दिसणे. घुबड हा माता लक्ष्मीचे वाहन समजले जाते, त्यामुळे घुबड दिसणे हा एक शुभ संकेत समजला जातो. आणि याच गोष्टींचा संकेत आहे की माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला अचानक घुबड दिसत असेल तर समजून जा की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे, तुमचे दिवस बदलणार आहेत. तर जर बघा मैत्रिणींनो, असे जर संकेत मिळाले तर आपण काय करायला हवे हे जाणून घेऊया. बघा, यापैकी कोणताही संकेत आत्ता जे मी तुम्हाला सांगितले तर तुम्हाला दिसत असतील तर सर्वप्रथम तुम्ही मांसाहार करणे सोडायला हवे. तुम्ही सात्विक भोजन ग्रहण करायला हवे. जर तुम्ही असं केलं नाही तर माता लक्ष्मी तुमच्या घरी आल्यानंतर सुद्धा घरातून निघून जाईल. कोणत्याही प्राण्याला मारून त्याचं अन्न शिजवून खाणे हे अत्यंत वाईट आहे, कारण आपण जे खात असतो ते आपल्या कृतीमध्ये उतरत असते. त्यामुळे कोणत्याही प्राण्याला मारून आपण त्याचं अन्न खाणं सर्वात वाईट गोष्ट आहे, ती तुम्ही पहिली सोडून द्या. त्याचबरोबर प्रत्येक महिलेकडे सन्मानाच्या दृष्टीने पहा, कारण प्रत्येक स्त्री ही एक माता लक्ष्मीचं रूप असते. तिचं मन, तिच्या भावना कधीही दुखावू नका, कारण कुठलीही व्यक्ती जर कुठल्याही स्त्रीचा, मातेचा, कन्येचा अपमान करत असेल, त्यांचा सन्मान करत नसेल तर अशा लोकांच्या घरामध्ये देखील माता लक्ष्मी कधीच आगमन करत नाही. त्याचबरोबर जर कुठलीही कुमारिका कन्या तुमच्या घरामध्ये जेवत असेल तर तिला जेवत असताना मध्येच उठवू नये. खूप साऱ्या स्त्रियांना अशी सवय असते की मुली जेवत असतात तेव्हा त्यांना सांगतात की किचनमधून हे घेऊन ये, ते घेऊन ये. तर अशा प्रकारे काहीतरी त्यांना काम सांगून त्यांना जेवताना जेवणाच्या ताटावरून अजिबात उठवू नका, कारण की छोट्या मुली देखील माता लक्ष्मीचं रूप असतात. परंतु हा खूप मोठा दोष तुम्हाला लागत असतो. माता लक्ष्मी अशा घरांमध्ये कधीच वास करत नाही, म्हणून तुम्ही अशा गोष्टींची विशेष काळजी घ्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, माता लक्ष्मी घरी येण्यापूर्वी काय संकेत देते ही सर्व सविस्तर मी तुम्हाला सांगितली माहिती. तर तुम्ही त्याच्यावरती काय करायचे उपाय हे देखील सांगितलं. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.